आज राष्ट्रीय विज्ञान दिन, अर्थात रमन यांच्या स्मरणार्थ त्यांनी जो आविष्कार केला होता रमन इफेक्ट, त्याला साजरा करण्यासाठी संपूर्ण जगभरात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, 28 फेब्रुवारी. पवनानगर या ठिकाणी जी शाळा आहे ती शाळा म्हणजे संकल्प इंग्लिश स्कूल. या संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. ते प्रयोग बघण्यासाठी या संस्थेचे संस्थापक असतील किंवा संचालक मंडळ असेल किंवा एकंदरीत या गावचे सरपंच असतील, हे वेगवेगळी मंडळी या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की त्यांनी आज संपूर्ण प्रोजेक्ट, संपूर्ण जे मुलांनी बनवले जे प्रोजेक्ट ते पाहिलेले आहेत, त्यांना कसे वाटले हे प्रोजेक्ट, आपण त्यांना विचारणार आहोत. सर, तुम्ही सगळे प्रोजेक्ट पाहिलेले आहेत, काय सांगाल, कसं वाटलं?
प्रथमतः जागतिक विज्ञान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना. आज या संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तो बघण्याचा योग आला आहे. आज अगदी छोट्या छोट्या मुलांनी खूप असं इस्रोचं असेल, यान असेल, आपण जे आता यावर्षी पाठवलेलं आहे चंद्रावरती, त्याचा प्रोजेक्ट आहे. त्यानंतर सोलर सिस्टीम आहे, त्यानंतर पवन ऊर्जेचे आहेत. त्याचे खूप खूप चांगले प्रोजेक्ट मुलांनी केलेले आहेत. अतिशय कमी वयात त्यांना खूप असं नॉलेज आहे. सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स गार्डन एक आहे, ते खूप छान आहे.
हो हो.
तर सगळं प्रोजेक्ट बघून मला आनंद वाटला आणि या मुलांचं मला कौतुक करावंसं वाटतं.
यानंतर आपल्यासोबत एक शिक्षक आहेत, आपण त्यांना बोलणार आहोत. सर, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत सगळे प्रोजेक्ट बघितल्यानंतर?
मी काले केंद्राचा केंद्रप्रमुख पांडुरंग डेंगळे.
असं असं थोडंसं
ही शाळा मी जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस मुलं विज्ञान या विषयात आपलं प्रगल्भ बुद्धिमत्ता कसे दाखवतील यासाठी इथले मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचा जाणीवपूर्वक प्रयत्न असतो आणि त्या माध्यमातूनच त्यांनी हे आज जे विज्ञान प्रदर्शन भरवलं आहे त्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जाणीव जागृती, विज्ञान जर पुढे आले तर आपोआप आपल्या देशातील ज्या अंधश्रद्धा आहेत त्या दूर होतील.
काय काय बघताय सर? मॅडम मासे बिसे लागले काय?
छोट्या छोट्या गोष्टीतून ही जे छोटी छोटी मुलं आहेत त्यांनी जे निसर्गाचं महत्त्व सांगितलं आहे, त्याचप्रमाणे ज्या शास्त्रज्ञांनी अविरत कष्ट करून न्यूटनसारखे शास्त्रज्ञ म्हणा, या शास्त्रज्ञांचा आपल्या निसर्गामध्ये त्याचप्रमाणे शेतीविषयक शेतीसाठी सुद्धा कसा उपयोग होईल यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी आता समजा गाव रानामध्ये रानडुकरं वेगवेगळे प्राणी शेतीची नासधूस करतात, यासाठी जे त्यांनी शैक्षणिक आपलं विज्ञान साहित्य बनवलं आहे त्याबद्दल खूप अभिमान वाटला आणि खरोखर या विद्यार्थ्यांचा मला खूप अभिमान आहे. त्याचप्रमाणे संचालक मंडळ हे सुद्धा यांनी चांगलं काम केल्याबद्दल आणि यांना पुढील कामासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आतमध्ये गेल्यानंतर एक प्रोजेक्ट बघितला आणि आमच्या दोघांची चर्चा तीच झाली, ग्रामपंचायतमध्ये आपण एक तो प्रस्ताव मांडू की ती बगीचा केलेला आहे त्यांनी एक बगीच्याचं नाव काय सर?
Mathematical garden.
हा, त्या बगीच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे लवकरात लवकर थोडासा हे करून करा.
ओके, दादा काय सांगा?
राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना शुभेच्छा देत असताना संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये आजचे विज्ञान प्रदर्शन सन्माननीय मुख्याध्यापक राहुल सोनवणे आणि सर्व शिक्षक स्टाफ यांनी विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून आयोजित केलं. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचं अभिनंदन करतो. आणि यामध्ये आधुनिक भारत घडवत असताना जे काही वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून विद्यार्थ्यांनी आपले या ठिकाणी प्रयोग दाखवलेले आहेत, त्यामध्ये शेतीविषयक असतील किंवा अवकाशातील असतील किंवा रोजच्या जीवनातील जडणघडणीमध्ये विज्ञानाचा कसा उपयोग होऊ शकतो या संदर्भात या तरुणांनी सर्व हे प्रयोग या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि यातील पुढील तरुण हा विकसित भारताचा तरुण घडवण्याचा प्रयत्न संकल्प इंग्लिश स्कूलमधून होत असताना सर्व शिक्षकांना मी धन्यवाद देतो.
त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक राहुल सर, आपण त्यांच्याशी बोलणार. सर, काय वाटतं आपल्याला प्रोजेक्ट कसं वाटतं?
प्रथमतः सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं पाहिलं तर गेल्या 8 दिवसापासून हे सगळे विद्यार्थी अतिशय मेहनतीनं हे प्रोजेक्ट त्यांनी तयार केलेले आहेत. सर्वांनी पाहिलं असेल, तुम्ही लोकांनी जे जे प्रोजेक्ट पाहिले ते सगळे जे प्रोजेक्ट आहेत ते विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले आहेत. शिक्षकांचा थोडा गायडन्स असू शकतो, परंतु सगळी काही मेहनत या मुलांची आहे. आणि निश्चित करून देशाची उन्नती व्हायची असेल तर आपल्याला सायन्समध्ये पुढे जाणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांनी जे बनवलेले प्रोजेक्ट आहेत ते अतिशय सुंदर आहेत, सर्व लोकांनी ते पाहिलेलेच आहेत. आता जो बनवलेला प्रोजेक्ट होता मॅथमॅटिकल गार्डन, आता गावचे सरपंच आणि उपसरपंच यांनी देखील पाहिलं की तो जो गार्डनचा उपक्रम होता म्हणजे त्यांनाही तो प्रोजेक्ट बनवला त्याचा हेवा वाटला आणि अशाच पद्धतीचं गार्डन आपल्या गावात देखील करावं असा कदाचित निश्चय त्यांच्यामार्फत या ठिकाणी झालेला आहे.
अशा प्रकारे 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन असतो आणि राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त या ठिकाणी संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट्स या ठिकाणी केलेले आहेत. त्यामध्ये आज वाखण्याची गोष्ट ही आहे की जो मॅथमॅटिकल गार्डन हा जो प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टसाठी इथले जे स्थानिक ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीने तो प्रोजेक्ट आपल्या गावातही आपण तो करणार आहोत अशा पद्धतीचं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे प्रोजेक्ट्स आणखी काही जे प्रोजेक्ट असतील, जे शेतीविषयक प्रोजेक्ट असतील ते सुद्धा इथून पुढे राबवावेत अशा प्रकारची या ठिकाणी मागणी या ठिकाणी लोक करतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर पाहिलं तर हा जो आजचा जो दिवस आहे तो रमन यांच्या जो रमन इफेक्ट्स ज्या दिवशी तो झाला की जो 28 फेब्रुवारी 1986 साली हा प्रोजेक्ट झाला. त्याच्यानंतर 87च्या वर्षी यावर्षी हा जो राष्ट्रीय विज्ञान दिन हा साजरा झालेला आहे. त्याच्यामुळे ह्यावर्षी जी थीम आहे ती थीम जे आधुनिक भारताचा आधुनिक आविष्कार ही जी थीम आहे, ही थीम घेऊन संपूर्ण भारतामध्ये हा प्रोजेक्ट किंवा हा दिन साजरा होतोय. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन अजून कोणकोणती थीम घेऊन येणार आहे आणि कशा प्रकारे आधुनिक भारत घडणार आहे हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सहयाद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, पवनानगर.